आज आपण आहे ना अतिशय पौष्टिक अशी रेसिपी बघणार आहोत. तर ही रेसिपी आहे मखाण्याचे लाडू. तर बघू शकता अतिशय मऊ आणि एकदम छान असे टेक्स्चर असलेले हे मखाण्याचे लाडू मी घरच्या घरी कसे बनवलेत ना ते आज तुमच्याबरोबर शेअर केलेले आहेत. तर चला हे मखाना लाडू कसे बनवलेत ते बघूया. तर हे आहेत मखाना. आपल्या ड्रायफ्रूटमधील हे मखाना आहेत ना आपल्या शरीरासाठी खूपच फायदेशीर असतात, परंतु रोज हे खाल्ले जात नाही. त्यामुळे जर मखाण्याचे असे लाडू बनवून तुम्ही ठेवले ना तर मुले आणि मोठी माणसे पण रोज एक लाडू खाल्ला ना तरी आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. तर हे मखाणे आपल्याला सहज किराणा दुकानामध्ये किंवा ड्रायफ्रूटच्या दुकानामध्ये मिळून जातात. तुम्ही एक वाटी किंवा तुम्हाला ज्या प्रमाणात कमी जास्त घ्यायचे तशी एक वाटी घ्या. मी ही वाटी घेतली आणि त्या वाटीने तीन वाटी मखाणे घेतलेत. हे मखाणे आहेत ना असे सादळल्यासारखे असतात, आपल्याला त्याला ना कडक असे भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे कुरकुरीत करायचे आहेत. बघू शकता. तर गॅसवर मन मीडियम अशा गॅसवर ते हे मखाणे आपल्याला चांगले कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे. तुम्ही बघू शकता हे अजूनही असे दबले जात आहेत. तर कलर चेंज करायचा नाही आहे किंवा करपवायचे नाही आहे, तर त्याला मीडियम गॅसवरती सतत हलवत नाही मखाणे आपल्याला असे चांगले भाजून घ्यायचे. बघू शकता हे मखाणे भाजल्यानंतर नाही लगेच कसा भुगा होतोय आणि असे आपल्याला कुरकुरीत असे मखाणे करून घ्यायचे. तर मखाणे मी तीन वाट्या घेतलेले आहेत. आता हे लाडू बनवण्यासाठी आहे ना आपल्याला अजून बाकीचे जे साहित्य घेणार आहे ना ते तुम्हाला दाखवते. तर त्याच्यानंतर मी कढईमध्ये एक ते दीड चमचा तूप टाकला आहे आणि याच्यामध्ये आपल्याला लाडूसाठी लागणार आहे ते म्हणजे खारीक. तर ही खारीक मी अख्खी फोडून घेतलेली आहे, याचे बी काढून घेतलेले आहेत. ती ना ज्या वाटीने तीन वाट्या मखाणे घेतलेत ना त्याच वाटीने दोन वाट्या खारीक घेतलेली आहे. तुम्ही इथे खारीक पावडर जी मिळते ना ती ती वापरली तरी चालेल, परंतु मी ही फोडलेली खारीक इथे वापरत आहे. तर ती आपल्याला तुपावरती चांगली भाजून घ्यायची आहे, म्हणजे ना आपले लाडू पण खूप दिवस टिकायला मदत होते. खारकीतला ओलसरपणा जातो आणि खारीक पण आपल्याला मिक्सरला लगेच बारीक करता येते. त्यामुळे ह्या तुपामध्ये चांगली अशी गरम करून घ्यायची, त्यामुळे अशी नरम पडते आणि मग मिक्सरलाही लगेच बारीक होते. तर आपलं तिसरं साहित्य आहे ते म्हणजे खोबरं. तर मी हे खोबरे ना बारीक असं करून घेतलेलं आहे खीस, बघू शकता. तर हे दोन वाट्या खारीक आहे ना त्याला आपल्याला चार वाट्या खोबरं घ्यायचं आहे. खारीक कशी उष्ण असते ना त्यामुळं कमी खारीक वापरायची आणि खोबरं जास्त वापरायचं. तर हे चार वाट्या खोबरे मी खीस घेतलेला आहे.
तो पण आपल्याला आहे ना तुपावरती चांगला भाजून घ्यायचा आहे. तर खोबरं तुम्ही चांगलं कुरकुरीत होईपर्यंत तुपावरती भाजून घ्या. म्हणजे काय होतं, खोबऱ्याचा खवट वास येतो ना नंतर, तर तो येत नाही. म्हणजे आपले लाडू जरी महिनाभर जरी आपण ठेवले ना तरी त्यातून खोबऱ्याचा खवट असा वास येत नाही. त्यामुळे आपण जे खोबरं घेणार आहे ना ते तुपावरती चांगलं असं गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं. म्हणजे त्यातला खोबरं आपलं लाडूमध्ये खवटपणा येत नाही. तर माझी कढई जरा बारीक होती त्यामुळे मी दोन टाईम हे खोबरं भाजून घेतलेलं आहे. तुम तुम्ही मोठ्या कढईत एकदाच हे भाजून घेतलं तरी पण चालेल. थोडंसं तूप टाकायचं दोन चमचे आणि त्याच्यावरती असं बघू शकता थोडासा कलर बदललेला आहे खोबऱ्याचा. इथपर्यंत चांगलं कुरकुरीत असं होईपर्यंत मी खोबरं भाजून घेतलेलं आहे. तर आपल्याला हे सगळं साहित्य ना तुपावरती, साजूक तुपावरती चांगले भाजून घ्यायचे. म्हणजे आपले लाडू जरी भरपूर दिवस राहिले ना तरी पण याला खवट वास येत नाही किंवा टेस्टच अशी छान लागते तुपामुळे त्याची. तर सगळं खोबरं आहे ना मी असं तुपावरती भाजून घेतलेलं आहे. बघू शकता खारीक आणि खोबरं आहे ना आता आपल्याला एकत्र करून घेऊन बारीक करायचं. त्यामुळे मी दोन्ही एकाच ताटामध्ये ठेवलेलं आहे. आता आपल्याला यातलं चव पुढचं यातलं साहित्य आहे ते म्हणजे डिंक. तर या लाडूमध्ये ना आपण डिंक घालणार आहे. डिंक हे आपल्या हाडांसाठी किंवा सांध्यासाठी खूप चांगला असतो. त्यामुळे या लाडूमध्ये ना मी डिंक पण वापरणार आहे. हा डिंक आहे ना कच्चा डिंक आहे, आपल्याला हा गावरान तुपामध्ये चांगला तळून घ्यायचा आहे. तूप चांगलं गरम करून घ्यायचं आणि बघू शकता असं थोडा थोडा डिंक टाकत आहे ना हा चांगला फुलून घ्यायचा आहे. त्याला असा कच्चा वगैरे ठेवायचा नाही, आतपर्यंत चांगला हा तुपामध्ये असा तळून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही हा कसा हळूहळू उमलत चाललेला आहे. असा सगळा डिंक उमलून घ्यायचा आहे आपल्याला आणि हा गावरान तुपामध्येच भाजून घ्यायचा, म्हणजे याची टेस्ट छान लागते. तर आपण याच्यामध्ये जे जे साहित्य वापरलेलं आहे ना ते अतिशय पौष्टिक असे साहित्य आहे. तुम्ही याच्यामध्ये अजून जास्तीचं तुम्हाला आवडणारे ड्रायफ्रूट वगैरे पण वापरू शकता. तर मी खारी, खोबरं आणि मखाणे हे वापरून हे लाडू तयार करणार आहे. अतिशय पौष्टिक असे हे लाडू तयार होतात. आपण रोज एक जरी हा लाडू खाल्ला ना तरी आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त आहे. थंडीमध्ये तुम्ही आवर्जून असे लाडू करून खाऊ शकता. तर डिंक भाजून एवढं आपलं तूप शिल्लक राहिले त्या तुपामध्येच मी हे बदाम पण तुपामध्ये चांगले भाजून घेणार आहे. तुम्ही इथे काजू, तुमच्या आवडीचे जे जे ड्रायफ्रूट तुम्हाला आवडतात ना आता इथे सगळे तुपावरती असे भाजून घेऊ शकता. काजू घेऊ शकता, अक्रोड, पिस्ता, तुम्हाला बेदाणे आवडत असतील तर ते घ्या, परंतु मी बाकीचे कोणतेही ड्रायफ्रूट इथे जास्त वापरलेले नाही आहेत. बदाम आणि डिंक हे तळून घेतलेलं आहे, खारीक खोबरं आणि आपले मखाणे. तर हे एवढे साहित्य मी इथे वापरून ना हे लाडू बनवणार आहे. अतिशय पौष्टिक असे हे लाडू तयार होणार आहेत. तुम्ही इथे तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट वापरू शकता. तर हे मखाणे ना आपले चांगले कुरकुरीत झालेले असे मिक्सरला मी याची बारीक अशी पावडर करून घेतली आहे. बघू शकता तुम्ही, अशी एकदम बारीक अशी पावडर आपल्याला करून घ्यायची आणि ती आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. त्याच्यानंतर जे आपण खारीक खोबरं तुपावरती भाजून घेतलं होतं ना ते पण आता आपण काय करूया, मिक्सरमधून बारीक करून घेऊया. तर अगोदर थोडंसं खोबरं टाकायचं, त्याच्यावरती थोडी खारीक टाकायची आणि पुन्हा वरती खोबऱ्याचं लेअर असं जर लेअर केलं ना तर तुमची खारीक पटकन बारीक होती. तर त्यामुळे मिक्सरचं भांडं पण खराब होत नाही. अशा तुम्ही मी खारीक आहे ना चांगली बारीक करून घ्या. तर बघू शकता अशा प्रकारे मी ना सगळं खारीक खोबरं पण बारीक करून घेतलेलं आहे. हे सगळं आपण आता जे मखाण्याचं पीठ काढून घेतलं होतं ना त्याच्यामध्येच हे मिक्स करूया, कारण आपण मखाण्याच्या प्रमाणामध्येच हे खारीक खोबरं घेतलेलं आहे. तर सगळं खारीक खोबरं बारीक करून मी आता याच्यामध्ये मखाण्याच्या पिठामध्ये मिक्स केलेलं आहे. थोडं खारीक खोबरं मी ठेवलेलं आहे, कारण आपल्याला डिंक आणि हे बदाम आहे ना बारीक करायचे. तुम्ही जर नुसता डिंकच बारीक केला ना तर तो एक सगळा त्या भांड्याला चिटकून बसतो. त्यामुळे थोडंसं खारीक खोबऱ्याची पूडमध्ये टाकून तुम्ही असं हे ड्रायफ्रूट आणि डिंक जर बारीक केला ना तर तो जरा चांगला असा छान असा बारीक होतो. तर बघू शकता असा डिंक आणि बदाम आपल्या यामध्ये मी चांगले बारीक करून घेतलेले आहेत थोडे खारीक खोबऱ्याच्या पूडमध्ये. आता आपण हे पण या यात मिक्स करून घेऊया. एकदम बारीक मी केलेले नाही आहेत, थोडे बदामाचे बघू शकता तुकडे असे राहिलेले आहेत आणि असे तुकडे पण याच्यामध्ये छान लागतात. एकदम दरदर असं मी हे बारीक करून घेतलेलं आहे. तर सगळे पूड मी याच्यामध्ये मिक्स केलेले आहे. तुम्ही बघू शकता वरती डिंक आणि बदामची पुडे, खाली खारी खोबऱ्याची पुडे आणि एकदम खाली आपली मखाण्याची पावडर आहे. आता हे सगळं आपल्याला एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्ही असं चमच्याने घ्या किंवा हाताने पण सगळं चोळून एकत्र मिक्स केलं ना तरी पण चालेल. आता मी हे सगळं मिक्स करून घेते. अतिशय छान असे लाडू हे तयार होतात, पौष्टिक, मुलं पण आवडीने खातात आणि आपण सकाळी रोज सकाळी खाल्ला नाश्त्याच्या टायमिंगला तरी याच्या हा असा पोटभरीचा एक लाडू आपण खाऊ शकतो नाश्त्याच्या टायमिंगला. तर आता ही सगळी पुडं जी आहे ना ती आता आपल्याला मोजून घ्यायची आहे, कारण याच्यामध्ये आपल्याला लाडू तयार करण्यासाठी गूळ वापरायचा आहे. तर या पुडाच्या जी खारी खोबऱ्याची पूड आहे ना त्याच्या प्रमाणामध्ये आपल्याला गूळ वापरायचा आहे, म्हणजे आपले लाडू छान होतात. तर आता मी आहे ना हे चार डबे ही मिश्रण वापरलेलं आहे. मी सगळ्याचे लाडू तयार केलेले नाही, थोडं हे खारी खोबऱ्याची पुडे ना बाजूला ठेवली. मी फक्त चार वाट्या हे खारी खोबरं घेतलेलं आहे आणि ते त्याचे मी लाडू बनवणार आहे. तर आपला जो रेग्युलरचा गुळ असतो ना तोच मी बारीक असा चिरून घेतला आहे आणि चार वाट्या पावडरीसाठी ना हे दोन वाट्या गुळ आपल्याला वापरायचा आहे. जेवढी आपण हे खारी खोबऱ्याची पुडीची पावडर घेतलेली आहे ना त्याच्या निम्मा आपल्याला गुळ वापरायचा आहे. तर मग अशी डिंक आणि बदाम तळून जे तूप राहिलं होतं ना त्या तुपाच्या ह्याच्यात मी या आता गुळाचा पाक करून घेणार आहे. तर आपल्याला पाक हा एक तारी किंवा दोन तारी करायचा नाहीये, तर या तुपामध्ये हा गुळ आहे ना सगळा विरघळून घ्यायचा आणि जर तुपामध्ये विरघळत नसेल ना तर अगदी एक ते दीड चमचा बारका आहे ना आपण याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. याच्यामध्ये जास्त पाणी टाकायचं नाही, नाहीतर ना मग आपले लाडू नीट होत नाहीत, मग हे ओलसर असे लाडू तयार होतात. त्यामुळे बघू शकता अगदी बारका पोहे खायचा एक ते दीड चमचा मी पाणी याच्यामध्ये टाकून घेतले आणि आता आपल्याला याच्यामध्ये हा गूळ सगळा फक्त विरघळेपर्यंत गॅसवरती ठेवायचा. आपल्याला याची चाचणी किंवा पाक तयार करायचा नाहीये, फक्त याच्या तुपात आणि एक चमचा पाण्यामध्ये आपल्याला गूळ आहे ना असा विरघळून घ्यायचा. त्यामुळे गूळ काय करायचं, बारीक चिरून घ्यायचा. तुम्ही जर मोठे मोठे खडे टाकले ना तर गूळ पटकन विरघळत नाही आणि मग तो पाक तयार व्हायला लागतो जास्त वेळ आपण गॅसवर ठेवला तर. त्यामुळे बारीक असा हा गूळ मी चिरून घेतला आणि आता बघू शकता तो पटकन असा विरघळायला पण लागलेला आहे. फक्त आपल्याला गुळाला इथे वितळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी सगळा हा गुळ आहे ना बघू शकता पातळ असा वितळून घेतलेला आहे. आणि आपण आता हा गुळाचा पाक आहे ना तो या खारी खोबऱ्याची जी आपली पावडर आहे ना त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर बघू शकता सगळा गुळ आपला आता हा पातळ झालेला आहे, वितळलेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हा पाक आहे ना तो या खारी खोबऱ्याच्या पावडरमध्ये ओतून घेऊया. तर अतिशय करायला सोपे असे हे मखाण्याचे लाडू आहेत. तुम्ही जर पहिल्यांदा जरी ट्राय करत असाल ना तर अगदी परफेक्ट असे तयार होतात. तुम्ही सांगितलेलं प्रमाण इथं वापरलं ना तर अतिशय टेस्टी आणि खूप पौष्टिक असे लाडू तयार होतात. तर गुळाचा पाक गरम आहे त्यामुळे याच्यामध्ये ओतल्यानंतर अगोदर हा सगळा असा चमच्याने हलवून घ्यायचा. उलथाण्याने मी घेत आहे, बघू शकता असा मिक्स करायचा. याच्यामध्ये मिक्स झाल्यानंतर तो थोडासा कोमट बनतो आणि नंतर मग आपण आहे ना याला हाताने सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचे आणि पटकन याचे लाडू बांधून घ्यायचे. कारण याचे लाडू गरम गरम बांधले ना तर बांधले जातात, गार झाल्यानंतर आहे ना याचे लाडू बांधल्या जात नाही. त्यामुळे गरम असतानाच आपल्याला पटकन असे लाडू बांधून घ्यायचे, त्यामुळे तुम्ही एकदम असं एकटेच जर बांधणार असाल ना लाडू तर जास्त मिश्रण असं करू नका, थोडं दोनदा असं करून घ्या. त्यामुळे मी थोडंसं ना खारी खोबऱ्याची पूड काढून ठेवलेली आहे, एकटेच बांधायला असल्यामुळे मी लाडू, आणि मग नंतर पुन्हा मी पाक करून पुन्हा त्याचे लाडू तयार करणार आहे. कारण हे लाडू गरम असताना असे पटकन बांधून घ्यावे लागतात म्हणून. तर अतिशय पौष्टिक असे मखाण्याचे लाडू अगदी साध्या सिंपल अशा पद्धतीने कसे तयार करायचे ना मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशा छान छान रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न करत असते, तर नक्की ट्राय करून बघा. बघू कि बघा तुम्ही किती छान असे लाडू आपले बांधले गेलेले आहेत. अतिशय छान आणि एकदम मऊ असे लाडू तयार केले. वरून पण बघू शकता तुम्ही खारी खोबरं आणि मखाणा, डिंक, बदाम आपण सगळं याच्यामध्ये घालून अतिशय पौष्टिक असे लाडू तयार केलेले आहेत. तर हे सगळे आपल्या शरीरासाठी आणि अतिशय उपयुक्त असं पदार्थ वापरून, साहित्य वापरून मी हे मखाण्याचे लाडू तयार केलेले आहेत. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. एकदम मऊ असे लाडू झालेले आहेत आपले. अगदी साध्या सिंपल पद्धतीने मी लाडू कसे बनवायचे ते तुम्हाला दाखवलेले आहेत. तर लाडू नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा. Thank you.